होळकर, जय सेवालाल महाराज, भगवान बाबा बसवेश्वर महाराज, राजे महाराणा प्रताप, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून ज्या मातेची 300वी जयंती राज्यामध्ये नाही तर देशामध्ये, देशातल्या प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात साजरी झाली, ज्या मातेने काशी ते कन्याकुमारी 29 वर्ष आदर्श असा राजकारभार केला, अशी आपली लोकमाता, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम सर्वांना कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या समाजाचे, आपल्या सर्वांचे नेते, मार्गदर्शक भारतरावजी बनसोडे पैलवान, उपस्थित असलेले अनंतरावजी बनसोडे, लक्ष्मणरावजी बोबडे असतील, आमचे भगवानरावजी गायकवाड असतील, सुदर्शनजी बनसोडे असतील आणि सर्वच स्टेजवरील मान्यवर. मामा बघा, मी किती भाग्यवान आहे तुमच्या आशीर्वादात. राजमाता अहिल्यादेवी होळकरांची जयंती 300वी, ज्या गावात अहिल्यादेवी होळकरांचा जन्म झाला आपल्या मातेचा, त्या गावात कार्यक्रमाला मी उपस्थित असताना देशामध्ये नंबर 1चा असलेला पक्ष, ज्या पक्षाची सत्ता दिल्लीपासून गल्लीपर्यंत आहे, त्या पक्षाचा जिल्हा अध्यक्ष 31 मेला म्हणजे जयंतीला त्या दिवशी माझी निवड झाली. म्हणजे मामाने आम्ही जे कार्य केलं आणि अहिल्यादेवी होळकरांचा आशीर्वाद आम्हाला मिळाला. साधं पद नाही, या पदाला फार मान आहे भारतीय जनता पार्टीमध्ये. आमदार आणि खासदार असलेल्या माणसाला पद येते. नांदेडचे आमदार अमरजीत पाटील ते जिल्हा अध्यक्ष आहेत. जालन्याचे नारायण कुचे आमदार ते जालन्याचे अध्यक्ष आहेत. एवढी मोठी संधी, कारण एवढा मोठा समाज आपला या महाराष्ट्रामध्ये आहे. बसा बसा. अनेक वेळेस आपण पाहितला, या परभणी जिल्ह्यामध्ये एक चांगलं वातावरण तयार झालेलं आहे. आता काळजी करू नका मामा, मी इकडे जिल्हा अध्यक्ष झालो, तुमच्या पक्षाला मी तुम्हाला जिल्हा प्रमुख करावाच लागणार आहे.
एवढी मोठी ताकद या जिल्ह्यामध्ये धनगर समाजाची आहे. कोणाला आमदार करायचं, कोणाला खासदार करायचं, हे आपण सर्वजण ठरवू शकतो. एवढी ताकद आहे. मला आपल्याला विनंती करायची की आपण पाहितलं असेल, आपण अभिमानानं सांगितलं पाहिजे. मला सांगा, अख्ख्या देशामध्ये एवढी जयंती कोणाची साजरी झाली का हो? देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा त्या दिवशी जयंती साजरी केली. राज्यातले सर्व मुख्यमंत्री, उत्तर प्रदेश असेल, राजस्थान असेल, सर्वांनी जयंती साजरी केली. आपल्या सुद्धा महाराष्ट्रात गावागावात जयंती झाली. कशामुळं? कारण एवढा मोठा इतिहास आपल्या समाजाला आहे, आपल्या दैवताला, अहिल्यादेवी होळकरांचा, मल्हारराव होळकरांचा हा इतिहास आहे. त्यामुळं आपल्या लेकराबाळाला चांगल्या दर्जाचं शिक्षण द्या. शिक्षण आता त्या काळात तलवारी घेऊन युद्ध करा, आता तलवारी घ्यायची गरज आहे का? एक सर्वसामान्य मेंढपाळ वळणारा मुलगा कोल्हापूरचा, सामान्य आई वडील मेंढ्या वळतात, शेतात काम करतात. मेंढ्या वळीत असताना त्याला फोन आला त्याच्या मित्राचा. काय म्हणून फोन आला? अरे, आज MPSCचा निकाल लागलाय, तू पास झालास. आणि काय झाला? आणि 8 दिवसा अगोदर त्याचा मोबाईल हरवला होता त्या मुलाचा. साधी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट घ्यायला गेले पोलीसवाले, अख्ख्या जिल्ह्याचा म्हणजे SP झाला तो मुलगा. काय झाला? त्यामुळं स्वतःला कमी समजू नका. आपल्या लेकरा बाळाला चांगल्या दर्जाचं शिक्षण द्या. अजिबात स्वतःला कमी समजू नका तुम्ही. आम्ही सुद्धा काम करीत असताना मामा आहेत, आम्ही आहेत. मामाच्या मार्गदर्शनाखाली या जिल्ह्यामध्ये आम्ही राज्य मल्हार मित्रमंडळाच्या माध्यमातून सुरुवात केली. आज आपण छोटं स्वरूप मामा त्यावेळेस तुम्ही लावलं. आज आपण बघितलं असेल की चळवळ किती मोठी झाली. कारण लोकसभेचे तिकीट सुद्धा इथं आपल्या माणसाला मिळालं होतं, बरोबर आहे? मागच्या वेळेस. आता इथून पुढं समाजाला विचारल्याशिवाय मामा काय होणार नाही. आता सगळ्यांना समाजाचं महत्व कळालं, इतिहास कळालाय, पण आपल्या समाजा माणसाला आपलं महत्व आणखी कळालं नाही. आज OBC मध्ये सर्वात मोठा समाज कोणता आहे? तर धनगर समाज आहे. पण राजकारणामध्ये सर्वात मागे समाज कोणता आहे? आज माळी समाजाचे आपले बांधव आहेत, तीन कॅबिनेट मंत्री आहेत. वंजारी समाजाचे किती आमदार आहेत, किती खासदार आहेत. आता हे आमचे बांधव आहेत, किती IPS अधिकारी आहेत. आपण यांच्याकडून आदर्श घेतला पाहिजे. आपली संख्या एवढी मोठी संख्या असताना चोरे सर, काय काय नाही मला सांगा, समाजात सगळ्यात मोठा समाज कोणता आहे? धनगर समाज सगळ्यात मोठा समाज, सगळ्यात मोठा समाज. पण आता कुठंतरी सुरुवात झाली, तरुणांनी पुढे आलं पाहिजे. आपल्या आपल्यामध्ये पाय ओढीत बसण्यापेक्षा आपल्याला दुसऱ्याला विरोध करायची गरजच नाही. आहे काय गरज? का आपल्या आपल्याला पाय ओढणारे भरपूर आहेत. त्यामुळं आपल्या आपल्यात पाय न ओढता एखाद्या माणसाला चांगली संधी गावात मिळाली तर सगळ्यांनी त्यांच्या मागं आपण उभं राहिलं पाहिजे. मला सांगा, जिल्हा लेवलला, तालुका लेवलला किती माणसं असतात हो समाजाचे? चार पाच, चार पाच माणसं असतात. आता माझा अनुभव सांगतो मामा, जिल्हा अध्यक्षाला सर्वात जास्त सहकार्य, सगळे इथून तिथून लोक आपल्या कामामुळे वरचे लोक सगळे तयार. अनेक लोकांनी अनेक प्रयत्न केले आपल्याबद्दल बोलायचं, सांगायचं, उलट त्या लोकांनी मला मोठं केलं वरच्या लोकांसमोर. चोंडीचा कार्यक्रम संपल्यानंतर मला एका मिनिटात कानात सांगितलं सीएम साहेबांना, "सुरेश, तुझं काम चांगलं आहे, तुझ्यावर माझं लक्ष आहे, कोणाकडे कोण काय म्हणते याच्याकडे लक्ष देऊ नको, तुझं तुझं काम चालू राहू दे." आणि शिंदे साहेबाच्या घरी जेवण करताना सांगितलं म्हणजे शिंदे साहेबाला, या येणाऱ्या काळामध्ये.